एका अपंग महिलेची घरात घुसून हत्या करण्यात आल्याची घटना घडली असून परिसरात एकाच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर शहरातील बोलेगाव परिसरात एका अपंग महिलेची अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धारदार शस्त्रानं गळा आणि हनवटीवर गंभीर वार करत महिलेला संपवण्यात आलंय. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटना ठिकाणी दाखल झाले. बोलेगाव येथील शनी मंदिर जवळील Kaustubh colony Bharat bakery road परिसरात तक्रारदार हे आपली पत्नी आणि मुलासह वास्तव्यास आहे. त्यांचे MIDCत वर्कशॉप असून घटनेच्या दिवशी फिर्यादी आणि त्यांचा मुलगा नाशिक जिल्ह्यातील एका साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी घराबाहेर गेले होते. त्यांची पत्नी उंचीनं बुट्टी असून दोन्ही पायांनी अपंग असल्यामुळे त्या सहसा घराबाहेर जात नसत. सकाळी चहा पिऊन फिर्यादी पिता पुत्र मोटरसायकलवरून बाहेर पडले. बाहेरगावी गेल्यानंतर फिर्यादींनी सायंकाळी 6:30 वाजता पत्नीला फोन केला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. वारंवार प्रयत्न करूनही फोन न उचलल्याने त्यांनी शेजाऱ्यांना घरी जाऊन पाहण्याची विनंती केली. शेजाऱ्यांनी घरात पाहिलं असता संबंधित महिला हॉलमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं आढळून आलं. ही माहिती मिळताच कुटुंबीय तातडीनं घरी परतले. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ते बोलेगाव येथील आपल्या घरी पोहोचले. घरात पाहणी केली असता त्यांना फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात तसेच एक चाकू आणि ब्लेड पान दिसून आलं. महिलेला तातडीनं अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तिच्या हनुवटीवर आणि गळ्यावर धारदार शस्त्रानं कापलेल्या मोठ्या जखमा होत्या. त्यातून रक्तस्राव झाला होता. या प्रकरणी फिर्यादी बाळासाहेब शिंदे यांनी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध हत्येची तक्रार केली आहे. तर घरात घुसून एका अपंग महिलेवर हल्ला करत तिला ठार मारल्याने बोलेगाव परिसरात भीती निर्माण झाली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून अज्ञात मारेकराचा ते कसून शोध घेत आहेत.